WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
दोन वेळ खायची भ्रांत, पोटाची खळगी भरण्यासाठी आईचा रात्रीचा दिवस आणि पोरगीसाठी पर्यायाने तिच्या उज्ज्वल भवितव्यासाठी दोन घरची धुनी भांडी यातून कसाबसा रोजीरोटीचा प्रश्न सोडवला. राहायला चौकोनी खोलीचं घर, परीक्षा कालावधीमध्ये वडील आजारी अशा स्थितीमध्ये सदर बाजार येथील आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित कोरगावकर हायस्कूलची इयत्ता दहावीतील विद्यार्थिनी चिन्नवा राजू कारीगर हिने रोज आईसोबत धुण्या भांड्याच्या कामाला मदत करून शालांत परीक्षेत 75% गुण मिळवले. ताराबाई पार्कात समुपदेशक विठ्ठल कोतेकर आणि ईगल पाईपचे प्रोप्रायटर अनिल चौहान व इला चौहान या दाम्पत्याच्या घरी चिन्नवा व तिची आई गीता धुनी भांड्याचे काम करतात. कर्नाटकातील बागलकोट जवळील लिंगनूर येथील छोट्याशा खेड्यात जन्मलेली चिन्नवा कर्नाटक सोडून इयत्ता नववीमध्ये सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूलमध्ये दाखल झाली. मराठी बोलताना कानडी भाषेचा लहेजा आजही तिच्या बोलण्यात जाणवतो. तरीही जिद्द, कष्ट आणि गरिबीची जाणीव असेल तर यश साध्य होते हे चिन्नवाने सिद्ध केले आहे. प्रथमपासून स्वभावात मितभाषीपणा आणि अभ्यासात हुशारी दाखवणाऱ्या चिन्नवास प्रारंभी मराठीचा अभ्यास करणे थोडे कठीण गेले. मात्र अधिक सराव आणि शाळेने दिलेला जादा वेळ, परिस्थिती आणि मनाची श्रीमंती असणाऱ्या चव्हाण दाम्पत्यांनी घेतलेली काळजी यामुळे चिन्नवाने अभ्यासात एकाग्रतेद्वारे यश मिळवले. परीक्षेच्या काळात वडील खूपच आजारी होते. एकीकडे धुनी भांडी, दुसरीकडे त्यांची सेवा शुश्रूषा याचा थोडासा ताण मनावरती आला होता. मात्र शिक्षकांनी आणि ती जिथे काम करते त्या अनिल चव्हाण तसेच इला चव्हाण यांनी अशा काळात तिचे मन स्थिर ठेवले. त्यामुळे परीक्षा काळात तिला स्वस्थता मिळाली. काम करून चिन्नवा मोठी होणे यातच आमचे मोठेपण आहे आणि त्याचा आम्हास अभिमान वाटतो, असे ईगल पाईपचे प्रोप्रायटर अनिल चव्हाण यांनी सांगितले. चिन्नवा देखील आभाळा एवढे मन असणाऱ्या दानशूर चव्हाण दाम्पत्याप्रती विनम्र आणि ऋणात राहणे पसंत करते. कोरगावकर हायस्कूलमध्ये शाळेने यावर्षी आदर्श विद्यार्थिनी म्हणून तिचाच गौरव केला होता. परीक्षा काळात अभ्यासासाठी अपार्टमेंटमधील खोली नोकरास देणे हे आजच्या काळात दुरापास्त असणारी गोष्ट आहे. मात्र अनिल चव्हाण आणि इला चव्हाण या दाम्पत्याने स्वतःच्या मुलीप्रमाणे तिचा सांभाळ करून तिला अभ्यासास मोकळीक आणि पूरक वातावरण दिले. एवढेच नव्हे तर अशी प्रामाणिक मुलगी आमच्या येथे काम करून यश मिळवते हे मी माझे भाग्य समजतो, असे उद्गारही त्यांनी काढले. चव्हाण यांनी चिन्नवाच्या मोठेपणात आमचे मोठेपण पाहत आहोत अशी भावनिक प्रतिक्रियाही दिली. शाळेचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे तसेच वर्गशिक्षक रणधीर मिरजकर, तत्कालीन पर्यवेक्षिका प्रमिला साजने, सुरेखा पवार यांनी तसेच सर्व शिक्षकांनी चिन्नवासाठी भरपूर कष्ट घेतले आहेत. शालांतर्गत तसेच शहर पातळीवरील लेखन स्पर्धेमध्ये चिन्नवाने कायम प्रथम क्रमांक पटकावला आहे. चिन्नवा शाळेत नसल्यास वर्गशिक्षक तात्काळ घरी जाऊन आस्थेवाईकपणे चौकशी करीत. चिन्नवा देखील कोरगावकर हायस्कूल हे आपले दुसरे घर आणि संस्कार केंद्र आहे असे अभिमानाने सांगते. भविष्यात आईच्या कष्टातून उतराई होऊन UPSC परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होऊन अधिकारी होणे हे तिचे टार्गेट आहे.
भांडी चकचकीत आणि यश लखलखीत अशी चिन्नवाची चित्रकथा आहे. जवळच असणाऱ्या शाहू महाविद्यालयात प्रवेश घेऊन तेथील स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये जास्तीत जास्त वेळ घालवून अधिकारी पदास गवसणी घालणे हे तिने ठरवलेले आहे. तितके आत्मबळ आणि आत्मविश्वास चिन्नवाकडे आहे. जून महिन्यामध्ये कोरगावकर हायस्कूलने तिच्या विशेष सत्काराचे आयोजन करण्याचे ठरवले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसमोर कष्ट आणि संघर्षाचे प्रेरणादायी उदाहरण समोर येईल असे मत मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी व्यक्त केले. कोरगावकर हायस्कूलमधील बहुतांशी मुले प्रतिकूल परिस्थितीशी सामना करूनच यश मिळवतात, त्यामुळे इथल्या विद्यार्थ्यांच्या यशाला संघर्षाची सोनेरी किनार आहे असेही त्यांनी सांगितले. चिन्नवा ज्या ठिकाणी काम करते अशा कोतेकर कुटुंबीय आणि चव्हाण
गीता, इकडे बघ.
हा, बस तसं उभा राहा.
कुटुंबीय यांच्या घरी जाऊन मुख्याध्यापक संजय सौंदलगे आणि वर्गशिक्षक रणधीर मेरजकर
असं काम करता करता इकडे बघ पण.
तोंड इकडे राहू दे.
हा हा झालं.
यांनीही त्यांचे कौतुक केले.
नुसतं असं काय करते आणि तसं कर.
विठ्ठल कोतेकर यांनी चिन्नवास शैक्षणिक मदत देण्याचे आश्वासन दिले.
मग आपण मावशीला पाठवायचे, कबूला पाठवायचे.
नोकराणीच्या मुलीस भला मोठा पुष्पगुच्छ आणि पेढा भरून कौतुक करणारे चव्हाण दाम्पत्य हे मनानेही तितकेच श्रीमंत आहेत.
तर तुम्ही यांच्या हा ती आहे ना आजी, ती त्यांची बहीण आहे.
तिच्या पुढील शिक्षणाची जबाबदारीही त्यांनी स्वीकारली आहे. कमावा शिका अशी वृत्ती ठेवून यशाकडे झेप घेणाऱ्या चिन्नवास आज दानशूरांच्या किंचित दानाची गरज आहे. चिन्नवाच्या डोळ्यांनी पाहिलेल्या आभाळाएवढ्या स्वप्नांना आणि तिच्या जिद्दीला तुर्तास सलाम आणि संकटांना बाय बाय.
नमस्कार, माझे नाव चिन्नवा राजू कारीगर. मी माझ्या शाळेचे नाव कोरगावकर हायस्कूल, सदर बाजार, कोल्हापूर.
समोर बघ,
मला इयत्ता दहावीमध्ये 75% निकाल लागलेला आहे.
समोर बघ बा.
त्याबद्दल थोडा वाईट पण वाटते. काम करून एवढे मार्क मिळाले याबद्दल अभिनंदन पण आहे. यासोबत आमच्या घरचे मालकीन, आमचे सर्व शिक्षक यांचेही अभिनंदन मानते.
नमस्कार. आमच्या घरी चिन्नवा आणि तिची आई गीता हे दोघं आमच्याकडे काम करत असतात. येऊन जाऊन ज्या ज्या वेळेला त्या मुलगीला अभ्यासातून वेळ मिळेल, शाळेतून वेळ मिळेल, त्यावेळेला ती आमच्याकडे येऊन काम करून जाते. व ती ज्या ज्या वेळेला लाईट नसेल तरीसुद्धा जिथं लाईट असेल तिथं जाऊन ती एकटी बसून ती अभ्यास करते.
अभ्यास करायचा.
आणि तिचं अभ्यासातलं जे काय एकाग्रता आम्ही बघितली ते आम्हाला बघून फार आनंद वाटला. आणि आम्हाला एक गर्वाची गोष्ट आहे की या मुलगीनं 75% मार्क मिळवून आमचं नावही वर केले आणि स्वतःचंही नाव वर केले.
नमस्ते, नमस्कार. आम्ही सिनुलाला मुलगी म्हणून समजते आणि ती एवढी हुशार आहे, एवढं कौतुक करायचं म्हणजे माझ्या तोंडात त्याच्यासाठी शब्दच नाही आहे. आणि कामाबद्दल पण हुशार आहे आणि आमच्या घरी काम पण येते मम्मीबरोबर. गीता त्याच्या मम्मीचे नाव आहे. आणि ते एवढी हुशार आहे की आम्ही जे काय होईल तेवढं त्याला मदत करते आणि शिकवते, चांगलं चांगलं वळण पण लावते की असं नाही, असं शिकायचं, असं करायचं, असं बोलायचं, सगळं असं आईबाबा जसं संस्कार चांगलं देते ते प्रमाणे आम्ही त्याला असं आमची इच्छा आहे आणि ते प्रमाणे ती होणारच.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.